नमस्कार, SB Marathi news channel मध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आहोत बारामती विधानसभा लोकसभे बारामती विधानसभेचा आढावा घेत आहोत. यामध्ये पवार विरुद्ध पवार अशी लढाई आहे. आपल्या बरोबर काही ग्रामस्थ, काही राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत. आपण त्यांना काही प्रश्न विचारू, जाणून घेऊया त्यांच्या मनातला कौल कोणाचा आहे ते. नमस्ते.
नमस्कार.
बारामती तालुक्यात विधानसभेला सध्या हवा कोणाची आहे, याबद्दल आपण काय सांगता?
आता बारामती तालुक्यातील विधानसभेची नुसती हवाच नाही तर वाऱ्यागत दादांचं काम आहे. कारण आपण जर पाहिलं तर मागल्या पंचवार्षिकला अजितदादांनी साधारणतः 9,000 कोटी रुपये बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी विकास कामासाठी आणलेले आहेत. आणि जर आपण त्या दिवसावरती जर हिशोब काढला तर दिवसाला 5 कोटी रुपये दादांच्या माध्यमातून बारामती विधानसभा मतदारसंघात आलेत. म्हणून फक्त हवाच नाही तर वाऱ्याच्या वेगाप्रमाणे दादांनी विकास या ठिकाणी साधलाय.
ही लढाई पवार विरुद्ध पवार आहे, तर याबद्दल आपण काय सांगता?
नाही आहे, पवार विरुद्ध पवार खरं तर ही बारामतीकरांसाठी संकट होतं, मात्र बारामतीकरांनी त्यातनं एक मार्ग काढला की बऱ्याच बारामतीकरांनी लोकसभेला मोठ्या पवारांना त्या ठिकाणी संधी दिली आणि आता विधानसभेला अजितदादा पवार यांना संधी देण्याचं बारामतीकरांनी ठरवले.
आतापर्यंत दादांनी तालुक्यामध्ये काही कामं केले, आपण काय सांगता त्या कामाबद्दल?
दादांनी सर्वच क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी मोठी कामं केली आहेत. आपण जर पाहिलं तर दादांनी अन्न, वस्त्र, पाणी, निवारा, आरोग्य, रस्ते या सर्वच सुविधांमध्ये बारामतीकरांनी त्या ठिकाणी काम केले आहेत. आपण जर पाहिलं तर बाहेरची लोक जे बाहेरचे आमदारकीचे उमेदवार आहेत हे म्हणतात की आम्हाला निवडून द्या, आम्ही आमचा मतदारसंघ बारामती सारखा बनवू. याच्यातून आपण सर्व बारामतीकरांनी खरं तर बोध घेतलेला आहे की बारामती सारखा आमचा तालुका झाला पाहिजे असे इतर लोकांची मागणी. मग बारामतीमध्ये किती मोठा विकास झाला हे आपल्याला दिसून येते.
मागे एक पेपरला बातमी आली होती, 14 गावांचा पाणी प्रश्न दादा मिटवणार होते, म्हणजे ते साठवणूक करणार होते. तर त्या 14 गाव वगळण्यानंतरनी आपली प्रतिक्रिया काय आली, आपण याबद्दल काय सर्वे केला?
नाही, ते जी 14 गावांची जी बातमी होती, आम्ही सर्वजण त्या प्रक्रियेमध्ये होतो. आम्हा सर्वांना माहिती होतं की 14 गाव वगळलेच नाहीत. काय झालं की ज्यावेळेला एखाद्याकडे काहीतरी निवडणुकीसाठी मुद्दा नसतो त्यावेळेला अशा प्रकारचे काहीतरी लोक मुद्दा शोधत असतात. खरं तर ते पाणी आहे ना, निरा जोड प्रकल्प, हे आपल्या जोगवडी या ठिकाणीच ते पाणी येणार आहे, तिथूनच सर्वांना ते पाणी डिस्ट्रीब्युट केलं जाणार आहे. ती 14 गावं वगळली नव्हती, त्यामध्ये काही टेक्निकली प्रॉब्लेम होता म्हणून ते 14 गावं त्या योजनेमध्ये समाविष्ट दाखवता येत नव्हते. मात्र त्या 14 गावांसाठीच ही योजना आहे, याचा आपण बारकाईने विचार केला पाहिजे. निरा जोड प्रकल्प हा खरीप हंगामाच्या वेळेला सर्व भागातील, या 14 गावातीलच नव्हे, या सर्व जिरा भागातील तळी भरणं, ओढे भरणं, सर्वांना पाण्याने ते भरून मिळणार आहेत. आणि आपला जो रब्बीचा शेवटचा हंगाम, रब्बीचा हंगामाचा शेवटचा पिरियड असतो त्यावेळेला आपण पुरंदरचा पाण्याचा वापर करणार आहोत. म्हणजे दोन्ही हंगामासाठी या दोन योजना आहेत.
हे निवडणूक भावनिक होईल का आणि किती टक्के वाटतं की भावनिक होईल म्हणून?
नाही, काय आहे की पवार कुटुंबियामध्ये फूट पडली आणि पवार कुटुंबियात फूट पडल्यानंतर संपूर्ण बारामतीकरच भावनिक झालेले होते आणि आता ही निवडणूक खरं तर भावनिक तिकडे वळणार नाही आणि भावनिक सुद्धा वातावरण दादा अजितदादांच्या बाजूने असणार आहे आणि विकासाचा सुद्धा बाजू दादांच्या बाजूने असणार आहे. त्याचं कारण असं आहे की पाठीमागच्या वेळेला जेव्हा अजितदादांच्या विचाराचं सीट म्हणजे सुनेत्रा वहिनींचा पराभव झाला त्यावेळेला खरी तर जे लोक कामकाज विकासामध्ये असतात त्यांच्या लक्षात आलं की आपल्या बारामती विकास कुठेतरी थांबलाय. कारण 6 महिने झाले लोकसभेच्या निवडणुकीला खासदारांच्या माध्यमातून, लोकसभेच्या खासदारांच्या माध्यमातून बारामतीला अजून एक रुपया त्या ठिकाणी मिळालेला नाही. म्हणून भावनिक होऊन चालणार नाही, विकासाला त्या ठिकाणी आपल्याला प्राधान्य द्यावं लागेल आणि विकासाचा कामाचा माणूस कोण आहे, विकास कोण करतोय याच्याकडे आता सर्व बारामतीकरांनी खरं बघणं गरजेचं आहे.
आता तुम्ही म्हणला खासदारकीची निवडणूक झाली, खासदारकीची निवडणूक झाल्यानंतर आदरणीय संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे हे आपल्या गावात किती वेळा आले आणि आतापर्यंत किती निधी दिला, काय सांगता याबद्दल?
नाही नाही, मला तर अजून तर काय असं कागदावरती कुठे निधी दिलेला काय आठवत नाही. जर काय दिलं असेल तर त्याची आता मी इतकं ताकदीने सांगू शकत नाही किती आला, परंतु कसं होतं की दादांनी निधी दिला की गावगाव चर्चा असतात, तसे खासदारांनी सुप्रियाताईंनी दिलेल्या निधीचं कुठे चर्चेच अजून मी ऐकलेली नाही. त्यामुळे माझं असं मत आहे वैयक्तिक की त्या खासदारांचा काय निधी बारामतीत आलाच नाही अजून.
आता मतदार राजांना तुम्ही काय आवाहन करता?
सर्व बारामतीतील मतदारांना मी एवढंच आवाहन करेल की खरोखरच अजितदादा कामाची व्यक्ती आहे. गेले 30-35 वर्ष बारामतीमध्ये दादांनी विकास कामं करण्यासाठी भरपूर मेहनत घेतली. बारामतीला तळ हातावरच्या फोडाप्रमाणे जपलेलं आहे दादांनी. आणि आता दादांची अशी स्टेज आहे की दादांच्या शब्दाला महाराष्ट्रामध्ये किंमत आहे. दादांच्या शब्दामध्ये एवढी धमक आहे की दादांनी एखाद्या कंपनीला जर सांगितलं की आपल्याला एवढ्या ह्या कामासाठी CSR निधी पाहिजे तरी त्या ठिकाणी कंपनी CSRच्या माध्यमातून देखील निधी उपलब्ध करतात. दादांना मुख्यमंत्री करण्यासाठी आणि दादांची ताकद वाढवण्यासाठी, दादांचे हात बळकट करण्यासाठी सर्व बारामतीकरांनी दादांच्या पाठीमागे ताकदीने उभं राहणं गरजेचं आहे आणि घड्याळ या चित्रासमोरील बटन दाबून दादांना प्रचंड मताधिक्याने विजय करणं गरजेचं आहे. मताधिक्य का म्हणतोय मी, कारण पाठीमागच्या 5 वर्षामधलं मताधिक्य 1,65,000 होतं तर 9,000 कोटी आले. जर आपण मताधिक्य वाढवलं तर दादांच्यावरती एवढा बोजा पडतोय की आपल्याला विकास त्या पटीत मिळतोय. म्हणून सर्व मतदारांनी मताधिक्य देऊन दादांची जबाबदारी वाढवावी असं मला वाटतं.
धन्यवाद. हे होते राष्ट्रवादीच्या काही पदाधिकाऱ्यांची प्रतिक्रिया. SB news साठी sharad bhagat. धन्यवाद.